2019लाच मी या रायगड लोकसभा मतदारसंघातून सुनील तटकरेंना हद्दपार केलं होतं, करणार होतो. निश्चित हद्दपार झाले असते, पण त्यांची हद्दपारी वाचवली सुरेश खैरे यांनी. विचारा ना, हा कबूल केलं ना, त्यांची हद्दपारी वाचवली जयंतभाई पाटील यांनी. आणि त्यांची हद्दपारी वाचवण्याचा गुन्हा केला जयंतभाईंनी, म्हणून यांनी जयंतभाईंच्या पाठीत खंजीर खुपसला. हा? सगळ्यांच्या, कोण शिल्लक नाही राहिले. आता अलिबागला होतो, ते म्हणाले आमचे मधुशेठ ठाकूरांच्या पाठीत पण खंजीर खुपसला. म्हटलं एक एक यादी वाढत चालली आहे. ज्या अंतुले साहेबांनी राजकीय जन्म दिला, त्यांचा राजकीय जन्म हा अंतुले साहेबांमुळे झालेला आहे. ज्या अंतुले साहेबांनी राजकीय जन्म दिला त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला. ज्या शरद पवार साहेबांनी एवढी मोठी मान सन्मान प्रतिष्ठा, मंत्रीपद, आमदारकी, खासदारकी एवढं सगळं दिलं, त्या शरद पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला. 2019ला मी हद्दपार करणार होतो, ती हद्दपारी ज्या जयंतभाईंनी वाचवली त्या जयंतभाईंच्या पाठीत खंजीर खुपसला. त्या 2019ला ज्या मधुशेठ ठाकूरांनी पाठिंबा दिल्यामुळे ते वाचले, त्या मधुशेठ ठाकूरांच्या पाठीत खंजीर खुपसला. मग आता हे त्यांचे कोणाचेच नाही, हे ना अंतुलेंचे राहिले, ना पवार साहेबांचे राहिले, ना जयंत भाईंचे राहिले, ना मधु ठाकूरांचे राहिले, ते तुमचे काय होणार? होतील का तुमचे? मग आता करायचं काय? हा बरोबर आहे, कारण रायगड आहे, टकमकटोक आहे का रायगडावर? <laughs> नाही, म्हणून ही निवडणूक त्या दृष्टीनं खूप महत्वाची आहे. आणि मला याची विश्वास माझा या करताय की आज मतदार वाट बघतोय, मतदार वाट बघतोय 7 मेची.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.